तुम्हाला चोरून आपण कधी काही केलं नाही, कधी करत पण नाही. मुख्यमंत्री साहेबांचे ओएसडी आले, तेही तुम्ही आता बघितलंय. मी बाहेर आहे तुमच्या संघ, मी तुमच्या संघ बाहेर आहे इथं.
अरे आवाज कम करना बेटा.
आणि तुमचं झालं की लगेच आपण चर्चा करू. पण मीडियाचे बांधव म्हणले आमची चर्चा झाली, मीडियाचे बांधव म्हणले बाहेर आहे, आपल्याला थोडी बाईट करायची, आधी तुमच्या संघ बाईट केली.
त्यांनी विनंती
काल
पाटील, त्यांनी जर मार्ग
केली
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा असं म्हटलं की लोकशाही
सुचवला बदलायचा,
बदलायचं तर
मार्ग
त्याच्याबाबत मार्ग बदलणार का?
बदलणार का?
समजा त्यांनी काही पर्याय
त्यांनी जर विनंती केली तर मार्ग
नाही, मार्ग बदलायची काय अडचण आहे. आम्ही त्यांना म्हणणार आहे, तर म्हणलो सुद्धा सरकारला एक रस्ता आम्हाला द्या, कोणचाही द्या, आडमुठे असतो तर म्हणलो असतो आम्हाला मधून जायचं, एक द्या आम्हाला. आझाद मैदानाला शांततेचं आंदोलन करायचं, 1000 रस्ते मुंबईला, एक द्या कोणचा पण.
हो, म्हणजे त्यांनी काही थोडासा बदल सांगितला
बदल केला तर होईल का?
काल देवेंद्र फडणवीस
आणि तुम्हाला रस्ता दिला तर मार्गामध्ये.
काय म्हटलं मॅडम? ओएसडी
नाही नाही, त्यांचा आपला आणखीन चर्चा नाही
नाही नाही, पण ते असं म्हणणार आहे तुम्हाला, ते विनंती करणार आहेत असं त्यांनी सांगितलं.
रस्त्यामध्ये थोडा बदल करावा मार्गामध्ये.
आंदोलन गणेशोत्सवाच्या काळामुळं
रस्त्यामध्ये.
हा गणेश भक्तांची गैर
आंदोलन पुढे ढकलण्याची विनंती सुद्धा केली जाऊ शकते.
शक्यताला काय अर्थ आहे का?
म्हणजे तुम्ही ठाम आहात.
आणि मग ठाम म्हणजे काय, अंमलबजावणी पाहिजे, बाकीचं मला काय माहिती
त्यांनी जर विनंती केली तर
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा असं म्हणाले की गणेश उत्सव
विनंत्या. हे बघा, मी दोन वर्ष सरकारच्या विनंत्या मान्य केल्या. शेवटी माझ्या समाजाच्या आयुष्याचा प्रश्न आहे हो, लेकरा बाळांच्या त्या चर्चा फारशा होत राहत्यात, मंत्री येत राहतात, सरकार येत राहत जात राहतात. माझ्या पोराचं आयुष्य मराठ्यांच्या खराब झालेलं पुन्हा येईन का? मग काय चर्चा करत बसू कवर?
खाली कर बाबा. सुरेश दादा.
आयुष्यभर मी नाही करू शकत ते 10-10 20-20 वर्ष आंदोलन. लेकरा बाळाची कुपाट लागली आमच्या. चर्चा नाही, मी अंमलबजावणी म्हणतोय. अंमलबजावणी आहे का? आज त्यांचे कॅबिनेट बसणारे वाटतं बहुतेक, त्यांचं काय म्हणते त्याला उपसमितीची बसणारे वाटतं. तुम्ही अंमलबजावणी देणार का? मग काय करायचं मुंबईत जाऊन आम्हाला? आम्ही ते मुख्यमंत्री साहेबाला 4 महिन्यापूर्वी सांगितले आम्हाला मुंबईला यायचं नाही. ते आलेत गोत्यात, ते आलेत गोत्यात. त्यांच्या लक्षात आले की आता मराठीने 2 वर्ष वेळ पण दिला, आता मागे त्यांनी वेळ मागितला होता. आपला आत्ताच उपोषण होतं, सुरेश अण्णा धस यांनी सोडलं त्या टायमाचं, मुख्यमंत्री साहेबांचं त्यांचं. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं 3 महिन्याची वेळ द्यावा, सगळे गॅजेटचे अहवाल ते सगळं घेतो आम्ही, समितीचे जे 58 लाख नोंदी आहेत, मुद्दाम मी सगळं खरं सांगतो की ते खंड स्वीकारतो, मग आपल्याला मराठा आणि कुणबी एक GR काढता येईल, आपल्याला गॅजेट लागू करता येतील, केसेस मागे घेता येत्या. ठीक आहे म्हणलं, वेळ दिला 3 महिन्याचा. आता तुम्ही चर्चा नाही, चर्चेला कदरून गेलो राव मी, कवर चर्चा हे रोज येत राहणार चर्चा. चर्चा नाही, अंमलबजावणी आहे का? नाही यायचं मुंबईला.
मग आता चर्चा करणार नाही.
पण अंमलबजावणी जर नसेल, उद्या सकाळी 10 वाजता शांततेत महाराष्ट्रातला मराठा निघाला, बदल होणार नाही.
खर तर काही तास अवघे शिल्लक,
पण तुम्ही आंतरवाली सोडीपर्यंत चर्चेची तयारी दाखवली होती.
हा मग करतोय ती काय, मी काय नाही म्हणलो.
खर तर अवघे काही तास शिल्लक राहिले. सरकारकडून काही तुमच्यासोबत चर्चा झाली का किंवा काही तसा प्रयत्न झालाय का?
नाही नाही, कधी झाला नाही, झाला तरी तुम्ही असतातच, झाला नाही. आणि
पण चर्चेची तयारी पाटील, संकेत चांगले आहेत की मधल्या काळात ज्या पद्धतीने वक्तव्यामुळे वेगवेगळे तुमचं मन काही दूषित झालेली होती, स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याही अवस्थेत ओएसडींना पाठवलं, कसं मग त्याकडे?
आडमुठे नाही ना, काय काय असतं दादा, काय असतं दादा, ती अवस्था नाही म्हणायची त्याला, ती बोली भाषा आहे.
त्यात बोलता बोलता आपण म्हणत होतो, ऐ यायला सकाळ चहा पाजणारे, त्याला तुम्ही गैरअर्थ धरू नका, कारण तुमची आई ही आमची आई आहे. तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत म्हणले तुमची आई सुद्धा राज्याची प्रमुख आहे. लेकरं आहेत आम्ही राज्यातले. एखादा शब्द गेला तरी ते भाषणात ती शिनायची, तरी एक मिनिटात आम्ही काय म्हणलो, आम्ही शब्द मागं घ्या, याच्यापेक्षा काय पाहिजे. पण ते जीवावर आले द्यायचं सगळं खरं आहे. सगळ्या रस्ता मागण्या येतात, लोकशाहीला धरून यात, कायद्याला धरून यात, संविधानाला धरून यात. त्यांच्या लक्षात आलं दस्ताऐवज जर सरकारी गॅझेटियर द्यावंच लागणार आहेत मराठ्याला आता, मग हे मॅनेज होत नाही, हे फुटत नाही, मग द्यावं लागत. मग काय करायचं तर रडका डावा मांडायचा. आणि मग हे मराठीने ओळख केलं, अर हे याच्या जीवावर आलं द्यायचं. आता तर मुंबईत चला, कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे मराठ्यांनो, निर्णायक टप्प्यावर. आता घरात झोपलात, जाहीर सांगतो तुम्हाला मी, तुम्ही जर आता घरी झोपले, जातीचं आणि जातीच्या पोराचं वाटलं तुम्ही केलं, मी तर चाललोय मुंबईत, तुम्हाला यावंच लागणार आहे आता. आता तुम्हाला काही संकेत मिळाले का मराठ्याला की सरकारला पुरी फाटली? कारण त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं, पुन्हा पुन्हा आठवण करू देतो, जरांगे पाटील तुमची मागणी अशी म्हणे मराठा आणि कुणबी एक आहे, त्यासाठी आम्हाला समिती नेमून द्या. समिती नेमल्यावर आपण आधार मिळतोय का बघू आणि मग कायदा पारित करू. मराठा कुणबी आता 58 लाख नोंदी मिळाल्यात, आता कायदा पारित करायला लागतोय मराठा आणि कुणबी एक आहे, आता बोलायला जागा नाही. गॅझेटियर 13 महिने झाले अभ्यासाला घेतलेली, 13 महिने, आणि मग आता ते पण द्यावं लागतील. मग काय करायचं तर मराठ्याला तर द्यायचंच नाही आरक्षण, हे पोरग तर मॅनेज होत नाही. मग आता आपल्या लोक येडच काढते, वेळ दिला नाही म्हणा तो 2 वर्ष दिला म्हणते, त्यांना बोलायला जागा नाहीये. परत 4 महिने तारीख झाली डिक्लेअर केलेली, तिकडून मुंबईकर त्यांना नाव ठेवावं लागेल मुख्यमंत्र्याला, मीडियासमोर खरं सांगतो, मुख्यमंत्र्यांना नाव ठेवावं लागेल मुंबईकर. तुम्हाला जर 4 महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं, त्यांना आडमोठापणा नव्हता त्यांचा, त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्हाला मुंबईला यायचं नाही 26 तारखेपर्यंत ऑगस्टच्या, तुम्ही अंमलबजावणी करा. का नाही केली त्यांच्या मागण्या? आणि आता म्हणताय त्यांना गणेश उत्सव येईन, असं येईन, तसं आहे. त्याच्यामुळे मुंबईकर दोष आम्हाला नाही द्यायला, तर मुंबईकर दोष आता मुख्यमंत्र्यांना द्यायला, हे मुख्यमंत्र्यांना हाताने विनाकारण घडून आणलंय म्हणून. आमचा काय दोष नाही, आम्ही सगळे, आमची चूक नाही, आम्ही सगळे प्रयोग केलेत, हात जोडलेत, पाय जोडलेत, कायदेशीर सांगितलंय, वेळ दिला वेळोवेळी. आताच 3 महिने वेळ दिला, मागितला होता त्यांनी वेळ आम्हाला की आम्ही गॅजेट लागू करायची आहेत, मराठा कुणबी एक हजार करायचे, 3 महिन्याचा वेळ द्या. आत्ताच सरकार आले, 15 दिवस झाले आणखीन आलेलं, सुरेश अण्णा धस आलते तेव्हा, आता बोला जागा आहे का? म्हणून लोकांनी ओळखलं, अरे मराठ्याला आरक्षण मिळतं, ह्यो मुद्दाम देत नाही ना, आता मुंबईत चला. म्हणून मराठ्याला म्हणतो पुन्हा पुन्हा घरात झोपू नका, घरात झोपलात शापशिवाय खाता लेकरा बाळाची, जातीतून उठतात मराठीचे नेते सुद्धा बाहेर पडा साठी आले ते ऐकून घेतो.
अच्छा.
आपलं आलेला पाहुण्याचं सन्मान करणं आपली जबाबदारी आहे, त्याला आंदोलन नाही. आम्ही आडमुठी आहेत का? नाही दिल्यावर मग आता काय करावं? अंमलबजावणी जर आज झाली, आम्हाला काय करायचं मुंबईला? गुलाल घेऊन येऊ बोलाय झालं तर.
तुम्ही नाही झाली तर उद्या सकाळी 10 वाजता अंतरवालीहून गरीब मराठी, श्रीमंत मराठी, कर्मचारी, नोकरदार मराठी अख्ख्या मुंबईकडे उद्या निघणार आहे. कारण आता कळून चुकलंय आणि मराठ्यांनाही संकेत सांगतो तुम्हाला, निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे. अशा टायमाला साथ द्या माय बापा हो, आता साथ द्या. तुमच्या लेकरा बाळ्यासाठी उपाशी तपाशी राहतो, झटतोय, लेकराला हरू देऊ नका आणि जातीला हरून देऊ नका. आता मला साथ द्या, अख्खे मुंबईकडे निघा. तुम्ही फक्त 29 ऑगस्ट पर्यंत थांबा, माघारी या. आता घरी झोपायची वेळ नाही बरं, हात जोडून सांगतो. लय निर्णायक टप्प्यावर आंदोलन आलंय. यांना असं वाटलं होतं मराठीच येणार नाहीत म्हणून हे लक्षच घालत नव्हते आपल्या गरीबाच्या मागण्याकडे. जेव्हा मराठ्यांनी गाड्या लावल्यात आणि जे आता दिसतोय त्यांना की लय मराठी मुंबईत येणार आहे, आता पळायला लागले, आता पळायला लागले. 2 वर्ष कुठे गेलते? आता नाही का मराठी भाजपमधले नेते, मंत्री, आमदार झोपले का आता? आता नाही का तुमचा मराठ्याचा शहाण्णव कुळी जागा होत? मी तर तुमच्या लेकरासाठी झटतोय आणि मला उघडं पाडायचा प्रयत्न, मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करतेत का? हे मॅनेज होत नाही, हे फुटत नाही, हे इमानदार आहे, जातीला आरक्षण मिळून देईल, याला बदनाम करा, याला काहीतरी उकरून आणा, याला काहीतरी धमक्या द्या, पोलिस बघून घेते म्हणा, काहीही म्हणा, पण बदनाम करा. मराठ्यांना फक्त एवढंच सांगतो, सरकारने मला उघडं पाडा ठरवलं, उघडं पडू देऊ नका, मला साथ द्या. तुम्हाला हात जोडून सांगतो, शांत राहा, कोणी मीडियात बोलू नका, कोणी सरकारबरोबर चर्चेला जाऊ नका, शांत राहा. ते आपल्याला उचकी देत बोलावं म्हणून. मराठी हे रागीट येत, मग ते त्याचा लाभ उचली देत, फायदा उचली देत. त्याच्यामुळं कुणीही मीडियात कोणाला टार्गेट करू नका, कोणत्याच नेत्याला. बऱ्याच नेत्याचे रात्री संदेश आलेत, आम्हाला फडणवीस साहेब बोलायला लावतात, आमच्यावर विनाकारण प्रेशर करतात, त्याच्यामुळे बोलू नका, त्यांना घडून आणायचंय. फक्त तुम्ही शांततेत चला. आता मात्र निर्णायक टप्पा आहे, मागं हटवू नका.
बबनराव तायवाडे यांनी असं म्हटलं की जरांगे पाटील यांनी यापूर्वी अनेक वेळा आंदोलन आपलं स्थगित केलंय, यावेळेस सुद्धा ते आंदोलन स्थगित करणार आहे. गणपती उत्सवामुळे कार्यकर्ते त्यांच्या सोबत जाणार नाही.
गणेश उत्सव कशासाठी निर्माण झाला? लोकमान्य साहेबांनी अन्याय होतो त्यावेळेस एकत्र यायचं आणि न्यायासाठी लढायचं. आम्ही एकत्र यायलो, आम्ही हिंदू आहेत, सण आमचा आहे, आम्ही शांततेत यायलो. याच्या पलीकडे मीडियाच्या माध्यमातून सांगतो, एक रस्ता द्या आम्हाला.
भाऊ थोडं बूम खाली घे ना.
तुम्हाला वाटतं ना आमच्यामुळे काही त्रास होईल, अमुक होईल, तमुक होईल, आम्हाला एक रस्ता द्या, आम्ही डायरेक्ट आझाद मैदानाला जाऊन बसतो. एक रस्ता देऊन टाका ना मोकळ्यावर. किती सोपं आहे, किती सोपं आहे. आम्ही जर मोठे असतो, आम्ही म्हणलो असतो आम्हाला मधून घुसायचं,
बूम खाली कर.
आम्हाला ट्रॉफिक जाम नाही करायची, मुंबईकरांना त्रास नाही. उलट मुंबईकर सज्ज झाले, सगळ्या जाती धर्माचे सगळे.